संकष्टी चतुर्थी आणि गणपतीने चंद्राला दिलेला शाप यांचा एक पौराणिक कथा म्हणून संबंध आहे. या कथेचा उद्देश आहे की गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्राला पाहण्याचे टाळावे, अन्यथा अपयश आणि अपकीर्ती येऊ शकते. एकदा गणपती उंदरावर बसून घाईघाईने जात असताना घसरले. तेव्हा त्यांना बघून चंद्र उपहासाने हसला. गणपतीला चंद्राची ही खिल्ली आवडली नाही, त्यामुळे त्यांनी चंद्राला शाप दिला की तू इतका गर्विष्ठ आणि अपमान करणारा आहेस की आतापासून तुला कोणी पाहणार नाही आणि जो तुला पाहील त्याच्यावर कलंक लागेल. शापातून मुक्ती. चंद्राने या शापासाठी श्री गणेशाची माफी मागितली आणि त्याची भक्तिपूर्वक प्रार्थना केली. गणेशाने त्याला शाप काही प्रमाणात कमी करत सांगितले की भाद्रपद महिन्यातील चतुर्थीच्या दिवशी जो व्यक्ती तुला पाहील त्याला अपकीर्ती आणि संकट येईल, पण संकष्टी चतुर्थीचे व्रत केल्यास त्या व्यक्तीवरून हा दोष दूर होईल. संकष्टी चतुर्थीचे महत्त्व. याच कारणामुळे गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्रदर्शन करणे अशुभ मानले जाते. या दिवशी जर चंद्रदर्शन झाले तर एखाद्या व्यक्तीवर चुकीचा आरोप होण्याची किंवा बदनामीची शक्यता असते. त्यामुळे गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्राचे दर्शन टाळले जाते. तसेच श्री गणेशाची भक्तिपूर्वक पूजा केल्यास सर्व संकटे दूर होतात आणि गणपतीची कृपा लाभते. तात्पर्य, ही कथा भक्तांना सांगते की विनाकारण गर्व करू नये. तसेच गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्राचे दर्शन घेणे अशुभ मानले जाते. संकष्टी चतुर्थी व्रताची सुरुवात कधी आणि कशी झाली याबद्दल एक पौराणिक कथा सांगितली जाते. ही कथा महाभारत काळातील आहे आणि श्री गणेशाच्या विघ्नहर्ता रूपाशी संबंधित आहे. संकष्टी चतुर्थीची उत्पत्ती. एके दिवशी महर्षी नारदजींनी इंद्रलोकातील काही देवांना भेट दिली. त्यावेळी त्यांनी देवांना सांगितले की मानवी जीवनात दुःख आणि संकटे सहजपणे येत असतात. त्यांच्यावर मात करण्यासाठी आणि त्यांच्या जीवनात सुख, शांती व समृद्धी आणण्यासाठी एक विशेष व्रत आहे, संकष्टी चतुर्थी व्रत. या व्रतात भगवान श्री गणेशाची उपासना केली जाते, कारण ते विघ्नहर्ता आहेत. त्यानंतर नारदांनी या व्रताची महिमा सांगितली. त्यांनी स्पष्ट केले की संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतीची उपासना केल्यास सर्व संकटे दूर होतात आणि मनःशांती मिळते. या व्रतामुळे भक्तांचे आयुष्य सुलभ आणि सुगम होते. संकष्टी चतुर्थीचे व्रत कसे केले जाते? नारदजींच्या या माहितीवरून अनेक भक्तांनी संकष्टी चतुर्थी व्रत करायला सुरुवात केली.
हे व्रत मुख्यतः श्री गणेशाला अर्पण केलेले आहे आणि चतुर्थीच्या दिवशी उपवास धरला जातो. भक्त पूर्ण दिवस उपवास धरून श्री गणेशाची पूजा करतात आणि चंद्रोदयाच्या वेळी चंद्राचे दर्शन घेऊन व्रत समाप्त करतात. महत्त्व आणि उद्देश. संकष्टी चतुर्थीचे व्रत करणे हे भक्तांच्या जीवनातील विघ्न आणि संकट दूर करण्यासाठी आहे. गणपती हे विघ्नहर्ता मानले जातात आणि त्यांची कृपा मिळाल्यास भक्तांच्या जीवनात सर्व प्रकारची संकटे दूर होतात. व्रताचे पालन केल्यास भक्तांना सुख, शांती आणि समृद्धी प्राप्त होते. यामुळेच संकष्टी चतुर्थी व्रताची सुरुवात भक्तांच्या जीवनातील दुःख आणि संकटे दूर करण्यासाठी झाली. क्यू.